नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. दैत्यांची कुळे नाशी, साधूंचा मानू गिवशी, धर्मासी नीतीशी शेज भरी. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौथा, ओवी क्रमांक त्रेपन्न. युगायुगाला परमेश्वर अवतार धारण करतो, हा विषय चौथ्या अध्यायात भगवान सांगत आहेत. तिथं ज्ञानदेवांनी जे विवेचन केलं त्यातली ही ओवी आहे. गीता हा नुसत्या तत्वज्ञानातल्या सिद्धांताचं विवेचन करणारा ग्रंथ नाही, तर तो एक धर्मग्रंथ आहे. धर्मग्रंथाचं रूप इतर ग्रंथाहून वेगळं असतं. निरनिराळ्या तात्विक विषयांवर महाभारतात अनेक संवाद आलेले आहेत. भीष्म पर्वात आलेला हा संवाद तशा प्रकारचा नाही. इथला श्रीकृष्ण केवळ पांडवांचा हितकर्ता नाही किंवा अर्जुन पाच पांडवातला श्रीकृष्णाला सर्वात जवळचा वाटणारा एवढाच नाही. परमेश्वराचा अवतार असा भगवान श्रीकृष्ण आणि त्याचा भक्त अर्जुन या दोघातला हा संवाद आहे. या चौथ्या अध्यायात हे प्रथम स्पष्टपणानं आलेलं आहे. याच्या आधी तसे एक दोन सूचक उल्लेख येतात, पण ते अर्जुनाच्याही तितके लक्षात आलेले नाही, हे त्यानं इथं काढलेल्या उद्गारावरून कळतं. परमेश्वर म्हणजे विश्वाचा चालक, त्याला जन्म नाही तसाच मृत्यू नाही. मग अशा परमेश्वरानं मानवाचा देह कशासाठी धारण करावा? तर भगवान सांगतात की जेव्हा धर्माची पिछेहाट होते आणि अधर्माचा वरचष्मा होतो तेव्हा मला अवतार घ्यावा लागतो. समाज अवनतीच्या कड्यावर पोहोचतो तेव्हा त्यानंतरही त्याला सावरणारे प्रचंड कर्तृत्वाचे महापुरुष आपल्याला इतिहासात दिसतात. त्याचाच हा थोड्या वेगळ्या परिभाषेतला उल्लेख आहे, हे आधुनिकांनी ध्यानात घेतलं पाहिजे. तर त्यांनाही हे समजून घेणं फार अवघड जाणार नाही. केवळ ईश्वरी अवतार हे शब्द आले आहेत म्हणून बिचकून जाण्याचं कारण नाही. जगात कित्येकदा असं आढळतं की दुष्ट प्रवृत्तींचा जोर वाढतो आणि सज्जन हताश होतात. भगवंत इथे म्हणतात, अशा वेळी मी अवतार घेतो. अशा अवताराचं कार्य कोणत्या प्रकारचं असतं हे स्पष्ट करताना भगवंताच्या मुखानं ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, जे म्हणून दुष्ट आहेत त्यांच्या कुळाचा मी नाश करतो, सज्जनांचा मोठेपणा प्रस्थापित करतो. त्याचप्रमाणे धर्म आणि नीती यांची एका शय्येवर भेट घडवून आणतो. धर्माबरोबर ज्ञानदेव नीतीचाही उल्लेख करतात, हे ध्यानात घेण्यासारखं आहे. धर्म आणि नीती ही सदैव एकत्र नांदतात असं त्यांना म्हणायचं आहे.